या बातमीपत्राचे प्रायोजक आहे doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र. तुमचं पोट, लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण.
सोलापुरातील श्री समक्का सारक्का संप्रदाय संस्थेच्या वतीने 28 जानेवारी ते 1 फेब्रुवारीपर्यंत ओम अवंतीनगर, हरिराम हरिकृष्ण मंदिरासमोर, जंगम वस्तीजवळ, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे श्री समक्का सारक्का देवीची यात्रा भरवण्यात आली असून तेलंगणा राज्यातील मेडारम येथे समक्का सारक्का देवीची मूळ यात्रा दर 2 वर्षांनी भरवली जाते. बुधवारपासून यात्रेस सुरुवात झाली. या यात्रेस भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून रोज हजारो भक्तगण देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. दरम्यान शुक्रवारी अखिल भारतीय पद्मशाली संघमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते समक्का सारक्का देवीची विधिवत आरती करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अंबादास बिंगी, नगरसेवक मेघनाथ येमूल, उपाध्यक्ष चंदुलाल अंबाल, सचिव अंबादास यनगंटी, सहसचिव विठ्ठल इमडशेट्टी, खजिनदार शंकर वंगा, व्यंकटेश विडप, संतोष आडम, मुरलीधर कनकी, विश्वनाथ मेरगू यांची उपस्थिती होती. दरम्यान स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या 10व्या पुण्यतिथी निमित्ताने डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी या परिसरात शेड उभारणीसाठी 1.5 लाखांचे अर्थसहाय्य केले. डॉक्टर कोठेंच्या मदतीमुळे या परिसरात भक्तांच्या सोयीसाठी भव्य शेडची उभारणी झाली. दरम्यान अखिल भारतीय पद्मशाली संघमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी या यात्रेस शुभेच्छा देताना तेलंगणा येथे जाता न येणाऱ्या भक्तांसाठी येथे दर्शनाची सोय उपलब्ध होत असल्याचे सांगितले. दरम्यान यावेळी भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनीही यात्रेत भेट देऊन देवीची विधिवत आरती केली.
आज कुंभारी येथे श्री समक्का सारक्का यांच्या जत्रेचं आयोजन इथं करण्यात आलेलं आहे आणि या जत्रेनिमित्त आपले प्रभाग 9चे नगरसेवक श्री मेघनाथजी हेमुलजी, त्याचबरोबर संस्थेचे प्रेसिडेंट, अध्यक्ष श्री अंबादास बिंगीजी व अंबादास यलगंटीजी, श्री सोमाकाका, शंकर वंगाजी, त्याचबरोबर या सर्व संस्थेचे सर्व पदाधिकारी, आज श्री समक्का सारक्कांची जत्रा सोलापूर येथे आयोजित करण्याचं कारण म्हणजे बरेचसे आपले सोलापूरकर या जत्रेसाठी आंध्र प्रदेशमध्ये जाऊ शकत नाहीत. त्या भागात लाखोंच्या संख्येने तिथे जत्रा आयोजित करण्यात येते, पण काही कारणास्तव किंवा कामानिमित्त हे लोक एवढ्या मोठ्या संख्येने तिथे जात नसल्यामुळे आपल्याच भागात इथं देवाच्या दर्शनासाठी कोणी वंचित राहू नाही म्हणून इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं आहे. त्याबद्दल प्रथमतः मी संस्थेचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि सोलापूरकरांना ही संधी इथं उपलब्ध करून दिल्याबद्दल. त्याचबरोबर मला इथं म्हणजे आमंत्रित केलं आणि देवीची पूजा करण्याचं मान दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि सर्व भक्तांनी देवीचं दर्शन घेऊन जे इथं महाप्रसाद आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आत्ताच मला कळलं की 28 ते येत्या रविवारपर्यंत ही जत्रा अशी सुरू होणार आहे आणि इथं हजारोंच्या संख्येने भाविक इथे येतात आणि देवीचं दर्शन घेतात आणि खूपच भक्तिमय वातावरणात इथं हा जत्रा आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांना आपल्याला शुभेच्छा देतो आणि मला इथं बोलायल्याबद्दल परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.